सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि जिल्हा प्रशासन सांगली यांच्या समन्वयातून महासंस्कृती महोत्सव सांगली दोन हजार चोवीस. दोन मार्च गर्जा महाराष्ट्र, तीन मार्च वैशाली सामंत लाईव्ह, चार मार्च आपली संस्कृती, पाच मार्च गुढी महाराष्ट्राची, सहा मार्च श्रीमंत योगी. विशेष आकर्षण प्रदर्शने, शस्त्र प्रदर्शन, दुर्मिळ नाणी, तंतुवाद्य, हळद, बेदाणा, हस्तकला, बचत गट, खाद्यपदार्थ. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. विनामूल्य प्रवेश. स्थळ कल्पद्रुम मैदान, नेमिनाथ नगर, सांगली. दिनांक दोन मार्च ते सहा मार्च. वेळ दररोज सायंकाळी पाच तीस ते नऊ तीस. आपले विनीत माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, माननीय श्रीमती तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्री सुनील पवार, आयुक्त, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका.